नाशिक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आज महापौरांची भेट घेऊन त्यांना चवनप्राश बाटलीची भेट दिली आणि चवनप्राश खा, तंदुरुस्त व्हा आणि नाशिककरांनाही करा असा प्रेमाचा मनसे सल्ला दिला. नाशिकचे महापौर वृद्ध आहेत, ते फारसे घराबाहेर पडत नाही. नाशिक शहरात कोरोनाने हाहाकार माजवला असताना महापौरांनी सर्व हॉस्पिटलला भेट द्यायला हवी, पण ते त्यांना जमत नाही, म्हणून त्यांना चवनप्राश देत असल्याची माहिती मनोज घोडके यांनी दिली.
नाशिकचे महापौर यांना च्यवनप्राश देऊन हा संदेश देत आहोत की तुम्ही स्वतः खा, तंदुरुस्त व्हा. आणि तीन महिन्यापासून ते फार क्वचित दोनदा तीनदा बाहेर पडले. त्यांनी बाहेर पडलं पाहिजे, हॉस्पिटलमध्ये फिरलं पाहिजे, प्रत्येक हॉस्पिटलमध्ये स्वच्छतेचं बघितलं पाहिजे, तिथलं पीपी किट, औषधोपचार बघितले पाहिजे. परंतु असं कोणतंही निदर्शनात येत नाहीये. एक तर त्यांच्या पक्षाने इतका वयस्कर महापौर दिलेला आहे, त्यामुळे अं, त्यांना बिचारांना चालणं मुश्किल होऊन गेलेलं आहे. त्यांची स्वतःची प्रकृती इतकी खराब आहे का ते बाहेर पडणं मुश्किल झालेलं आहे. ह्या नाश ह्या नाशिकला त्यांची अत्यंत गरज असताना ते कुठेही बाहेर फिरत नाहीये. एक मा- मा- आमदार फिरतात, खासदार फिरतात, पालकमंत्री फिरतात, पण महापौरांचं कुठे इथं अं, अस्तित्व दिसत नाहीये. याचा निषेधार्थ आज आम्ही त्यांना च्यवनप्राश दिलं की ते खा, तंदुरुस्त व्हा आणि नाशिककरांची त- स्वास्थ्य तंदुरुस्त करा.
आज राजीव गांधी भवनमध्ये महापौर सतीश कुलकर्णी येताच मनसे पदाधिकाऱ्यांनी त्यांची भेट घेऊन निवेदन दिले. खासगी रुग्णालय नागरिकांची लूट करत आहे, पण अद्याप कोणावरही कारवाई नाही. भरारी पथके करतात तरी काय, असा प्रश्न मनसेचे शहराध्यक्ष अंकुश पवार यांनी केला आहे.
जे आपण बघतोय प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जी रुग्णांची खूप मोठ्या प्रमाणात लूट चाललेली, त्या संदर्भात महापौरांशी बोललो. महानगरपालिकेच्या आयुक्तांशी ज्यावेळेस मागे आम्ही चर्चा केली होती त्यावेळेस महापौरां आयुक्तांनी आम्हाला असं सांगितलं होतं, महानगरपालिकेचे आम्ही सहा भरारी पथकं तयार केलेले. मी महापौरांशी आता बोलताना बोललो, तुमचे नेमके सहा भरारी पथक करता काय? हे हॉस्पिटलवाल्यांशी यांचं काही साटलोटं झालंय का? कुठल्याही प्रकारचे आपण बघतोय की इतक्या इतक्या मोठ्या प्रमाणात लूट चालू आहे आणि कुठल्याही प्रकारचा कुठली कुठल्याही प्रकारची कारवाई ही प्रायव्हेट हॉस्पिटलवर झालेली नाही. ह्या ह्या हॉस्पिटलवर कधी कारवाई झाली नाही तर मनसे मनसेच्या स्टाईलमध्ये आंदोलन करणार. त्याचे जे परिणाम होतील त्याला सर्वस्वी जबाबदारी मनपा प्रशासन आणि जिल्हा प्रशासनाची. आपण बघतोय की नाशिकची सध्याची परिस्थिती, जी रुग्ण वाढताय खूप मोठ्या प्रमाणात, आपण जसं आता मालेगावची परिस्थिती होती तशी नाशिकची परिस्थिती होती. त्या अनुषंगाने महापौरांनी रस्त्यावर यावं. असं वेगळ्या वेगळ्या पक्षांकडनं त्यांना नेहमी हिनवलं जातं की ते कुठे फिरत नाही. त्यांची आम्ही स्वास्थ्याची काळजी घेऊन आम्ही त्यांना च्यवनप्राश दिलेला आहे, जेणेकरून ते खाऊन तरी ते लोकांच्या सेवेत उपलब्ध होतील, एवढी माफक अपेक्षा आम्ही त्यांच्याकडनं करतो.
यावेळी मनसेचे संदीप भवर, बंटी कोरडे, बबलू पाटील, जावेद शेख आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक.